जय शिवराय मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्याविषयी एक महत्त्वपूर्ण अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तुम्ही पाहिलंच असाल, मागील बऱ्याच काही दिवसापासून ह्या ॲप्लिकेशनमध्ये किंवा या योजनेमध्ये बरेच सारे मोठे बदल होताना आपण पाहिले आहेत. नेमके याच्यामध्ये होणारे बदल कोणते व झालेले बदल कोणते, त्याच्यानंतर याच्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा का, ऑनलाईन अर्ज कुठं करावं, याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करू. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काय महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट कोणते, तर तुमचं आधार कार्ड असेल, आधार कार्ड, त्याच्यानंतर बँकेचं पासबुक असेल. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला की नेमकं बँकेचं पासबुक हे कोणतं लावायचं. तर मित्रांनो, याच्यामध्ये जे काय नॅशनल बँकेचं पासबुक असेल, तुमचं जे आधार लिंक खातं असेल, तुम्हाला तेच खातं या ठिकाणी द्यायचं आहे. तुमच्याजवळ जर आधार लिंक खाते नसेल तर तुम्ही इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचं खातं काढून घेऊ शकता, जेणेकरून हे खातं काढल्यामुळं अवघ्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये तुमचं आधार लिंक होऊन जाईल व तुम्हाला शासनाच्या माध्यमातून जे काही डी बी टीचे पैसे असतील, म्हणजे डायरेक्ट डे डेबी बेनिफिशरी ट्रान्सफर याच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्याच्यानंतर दुसरा डॉक्युमेंट्स म्हणजे तुम्हाला वयादिवास. वयादिवस म्हणजे तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात, त्याच्यामुळं हा तुम्हाला पुरावा देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर हा पुरावा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुमचा जन्मदाखला किंवा टी सी असेल किंवा निर्गम असेल, हे सर्व प्रमाणपत्र याच्या ठिकाणी वापरू शकता. आणि त्याच्यानंतर उत्पन्न दाखला. आता उत्पन्न दाखला म्हणजे तुमचं जे काय वार्षिक उत्पन्न असेल त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. आणि ज्यांच्याकडं केशरी किंवा पांढरं रेशन कार्ड असेल तर अशा रेशन कार्ड धारकांना उत्पन्न दाखला द्यायची गरज नाही. त्याच्यानंतर तुमचं जे काही हमीपत्र असेल ते हमीपत्र तुम्हाला ऑनलाईन दिलेलं आहे, त्यावरती तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता व एवढे डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. आता याच्यानंतर हा अर्ज तुम्हाला कुठे करायचा आहे? हा अर्ज करण्यासाठी तुम्हाला दोन ते तीन पर्याय आहेत. याच्यामध्ये सर्वप्रथम जे काय ऑनलाईन सेंटर असेल, सी एस सी सेंटर असेल, या ठिकाणी जाऊन तुम्ही त्याच्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. आणि त्याच्यानंतर तुमच्या जे काय अंगणवाडी सेविका असतील किंवा ग्रामसेवका असतील यांच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. आणि सर्वात शेवटचा पर्याय म्हणजे स्वतः तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा अर्ज भरू शकता. हा अर्ज भरण्यासाठी तुम्हाला नारी शक्ती दूत हे ॲप दिलेलं आहे. ह्या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण माहिती भरायची आहे आणि ही माहिती भरल्याच्या नंतर तुम्हाला ते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. हे डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी तुम्हाला जे काय डॉक्युमेंट असतील त्याची किमान साईज एक एम बीपेक्षा कमी असावी, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड करताना सोपं जाईल. त्याच्यानंतर हमीपत्र हमीपत्र तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. नंतर तुम्हाला अर्ज सबमिट करायचा आहे. हा अर्ज सबमिट करताना नेमकं काय काळजी घ्यायची, याच्यामध्ये तुमचा जे काय पूर्वीचा जन्माचा पत्ता असेल, त्याच्यानंतर सध्याचा पत्ता असेल, ह्या गोष्टी व्यवस्थित टाकायच्या आहेत. जर ह्या गोष्टी टाकताना तुमची काही कमी रमी झाली तर तुमचा अर्ज रद्द होऊ शकतो, याची सर्वांनी काळजी घ्यावी.
याच्यानंतर हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केले. आता शासनाच्या माध्यमातून संपूर्ण बदल या योजनेमध्ये करण्यात आलेले आहेत, म्हणजे आता तुम्ही अर्ज करू शकता. त्याच्यामुळं राहिलेले जे काही लाभार्थी असेल त्यांनी यासाठी अर्ज करायचा आहे आणि ज्या लाभार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज अगोदर केलेला आहे तर त्यांना परत अर्ज करण्याची गरज नाही. आणि याच्यामध्ये जर कुणाचा अर्ज चुकला असेल तर नेमकं त्याच्यासाठी काय करायचं याची माहिती अजून शासनाकडून आली नाही. जशी माहिती आमच्याकडे येईल ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. धन्यवाद.